नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवणार आहे रवा आणि बेसनाचा ढोकळा. छान असा जाळीदार ढोकळा आज आपण इथं बनवणार आहे. तर त्याच्यासाठी बघा मी इथं आता रेसिपीला सुरुवात करते. तर सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे एक वाटी बेसन, हे मी चाळून व्यवस्थित घेतलेलं आहे, तर ते सगळ्यात आधी टाकूया. आणि त्याच वाटीने अर्धी वाटी रवा, बारीक रवा घेतलाय आपण, जो आपण उपीट शिऱ्यासाठी वापरतो घरी, तो बारीक रवा आपण इथे घ्यायचा आहे, तो इथं आपण घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे इथं हळद एक पाव चमचा, त्यामध्ये लागणार आहे आपल्याला साखर, साधारण एक चमचा आपण इथं साखर वापरली, चवीनुसार आपण इथं मीठ वापरले. आणि आपण जो ढोकळा बनवणार आहे तो आता आपण इथं ताकामध्ये बनवणार आहे. तर इथं मी एक ग्लास भरून म्हणजे 250 ग्राम आपण हे ताक घेतलेलं आहे. ग्लास थोडा मोठा आहे माझा, तर आपण जसं लागेल तसं इथं ताक टाकूया. आता ताक थोडं आंबट असले तरी चालेल, ढोकळा चवीला छान लागतो. व्यवस्थित आपल्याला ह्याच्या सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्यात. पहिली गोष्ट म्हणजे बेसन इथे आपण इथं व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे, कारण बेसन जर चाळलं तर एकही गुठळी आपल्या मिश्रणात होणार नाही. बघू शकता व्यवस्थित आपला रवा आणि बेसन एकदम एकजीव झालेलं आहे. तर इथं आपल्याला जसं लागेल तसं आपण इथं हे ताक टाकलेलं आहे. तर इथं बघू शकता अशा पद्धतीचं आपलं हे ढोकळ्याचं मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. एकही गुठळी न करता आपलं इथं मस्त हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर इथं बघू शकता आपलं मिश्रण ते एकदम अगदी छान व्यवस्थित झालेलं आहे, परफेक्ट. आता आता ह्यामध्ये लागणार आहे आपल्याला साधारण एक चमचा तेल. तर आपण इथं एक थोडासा हा मोठा चमचा आहे जरा असा आम्ही एक भरून फुल टाकलेला आहे. ती पण व्यवस्थित इथं मिक्स करून घेऊया. आता जेवढं आपल्याला हे मिश्रण असं फिरवता येईल तेवढं आपण इथं फिरवून घेऊया. एकाच साईडने आपल्याला इथं हे फिरवून घ्यायचे. जरा भांडं त्यासाठी आपल्या इथं आपण फुलगट वापरले म्हणजे व्यवस्थित असं आपल्याला हे गरगर फिरवता येते. आता आपण हे बाजूला ठेवूया. तर त्यासाठी आपल्याला इथं लागणार आहे आता एक कुकरचा डबा. आपण इकडे इडलीचा कुकर आहे तो मी इथं पाण्याला वाफ आणायला ठेवलेला आहे आधीच. त्याला आपण तेल लावून घेऊया. कुकरचा डबा घ्या तुम्ही किंवा केकचं सुद्धा भांडं घेऊ शकता किंवा खोलगट ताट पण घेऊ शकता. तर इथं मी कुकरचा डबा वापरलाय जरा.
इथं व्यवस्थित आपला हा रवा येतो एक जीव छान झालेला आहे. आता आपल्याला लागणार आहे इथं एक इनोची पुडी. तर हा इनो मी इथं वापरलेला आहे. इनोची पूर्ण पुडी आपल्याला इथे टाकायची आणि त्याच्यावर थोडं मी ताकच टाकते आता, म्हणजे व्यवस्थित आपला इनो इथं छान मिक्स होईल. ह्याला पुन्हा आपण इथं असा गरा गरा चांगला फिरवून घ्यायचे. बघू शकता आपलं पीठ येते किती सुंदर झाले. सगळ्यात आधी आपण जेव्हा पीठ तयार करून घेतो ते बाजूला ठेवून मग ज्या भांड्यात आपल्याला इथं ढोकळा ठेवायचा त्या भांड्याला तेल लावून घेतल्यानंतर आपण ह्याच्यात इनो टाकलेला आहे. एकदम व्यवस्थित असं हे आपलं ढोकळ्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता इकडे मी डबा घेतलेला आहे, हा त्याला तेल लावून घेतलेलं आहे, आपलं टाकून देऊया. थोडा डबा आपण इथं आपटून घेऊया. कुकर आपला इकडे गरम झालेला आहे आणि एक 10 मिनिटासाठी आपण ह्याला इथं शिजायला ठेवूया. तर इथं आपण ढोकळ्यासाठी जो तडका लागणार आहे तो तयार करायला घेतोय. तर इथं साधारण एक छोटे 2 चमचे भर असे तेल टाकलेले आहे आपण. करणार आपल्याला मोहरी थोडी जास्त प्रमाणात आपण इथं मोहरी टाकतोय. मोहरी चांगली तडतडली त्याच्यात टाकू आपण एक पाव चमचा हिंग. त्यानंतर आपण ह्या 4 मिरच्या आहेत त्यामध्ये कट करून मी घेतलेल्या आहेत, थोड्या तिखट मिरच्या आहेत. कट केल्यामुळे काय होईल की आपलं त्या अंगावर उडणार नाही. आपल्याला लागणार आहे कढीपत्ता. तर इथं कढीपत्ता घेतलेला आहे मी. कढीपत्ता जरा 1-2 मिनिटं चांगला तडतडला की ह्यात टाकू आपण एक पेलाभर पाणी. पाणी टाकल्यानंतर त्याच्यामध्ये लागणार आहे आपल्याला साखर. तर साधारण एक चमचाभर अशी आपण इथं साखर टाकलेली आहे. एक अर्ध लिंबू घेतले आपण, तर त्या लिंबाचा आपण इथं रस टाकतोय. आणि त्यातच आपण इथं थोडंसं असं नगभर जरा मिठाचा एक चिमूट टाकली, म्हणजे आपलं जे तडका आहे त्याला चांगली टेस्ट येईल त्यासाठी. आणि आता हे छान आपला हा तडका आहे तो आपल्याला इथं उकळून घ्यायचा आहे. आता आपला तडका आहे तो छान उकळलाय. आता इथे मी गॅस बंद करते आणि जरा तडका आपण इथे खाली उतरून घेऊया. तर इथं बघू शकता आपला ढोकळ्याचा पण तयार झालेला आहे का आपण बघूया. तर इथं बघू शकता शक्यतो या सुरीला जास्त चिकटत नाही, म्हणजे आपला ढोकळा तयार झालेला आहे. गॅस बंद करून टाकूया आपण.
आता खाली उतरून घेऊया. आता याला चांगला असा व्यवस्थित आपण थंड होईपर्यंत एक साईडला ठेवून दिलेला आहे. इथं बघू शकता आपला ढोकळा येतो छान असा थंड झालेला आहे. आता त्याला आपण व्यवस्थित असा काढून घेऊया. तर इथं बघू शकता ढोकळा येतो आपला किती छान झालेला आहे. ढोकळा छान असा थंड झालेला आहे, एकदम मस्त असा गुबगुबीत असा आपला ढोकळा झालेला आहे. आता याला आपण कट करून घेऊया. धारदार सुरी घेतली आपण, तिला थोडंसं मी तेल लावले की जे जे करून आपले जे पीस आहेत ते व्यवस्थित पडतील. त्याचे आपण व्यवस्थित असे पीस कट करून घेतलेले आहेत. आता आपण याच्यावर टाकूया तडका, मस्त असा गरम गरम असा तडका टाकू ह्याच्यावर. थोडासा गरम टाकला की आपला जो ढोकळा आहे त्यात आतपर्यंत व्यवस्थित आपल्याला हे तडक्याचं जे आपण सिरप केले ते आतपर्यंत जाऊन छान असा ढोकळा आपला एकदम हलका आणि फुलका होतो. थोडा ह्याला जरा आपण इथं असं जरा अंतर घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त आपला हा ढोकळा तयार झालेला आहे छान असा. आता ह्याला आपण सगळं टाकून झालेलं आहे याच्यावर. आता ह्याला एक आपण आहे ना 5 मिनिटं ह्याला असंच बाजूला ठेवूया. तर इथं आपले आपण ढोकळ्यावर सिरप टाकलेले 5 मिनिटं झालेत. आता ढोकळा येतो आपला, तुम्हाला दाखवते मी एक पीस कट करून. तो इथं बघू शकता तुम्ही आपला ढोकळा आहे तो किती मस्त झालेला आहे, छान असा झालेला आहे. मोठे मोठे छान असे याचे पीस तयार झालेले आहेत. मस्त असे एकदम असे गुबगुबीत असे पीस तयार झालेले आहेत छान असे. तर इथं बघू शकता मस्त रवा बेसनाचा ढोकळा झटपट असा तयार झालेला आहे. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.